सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरामध्ये राजरोसपणे पानटपरीवर गुटखा, मावा बिनधास्तपणे विक्री केली जात होती. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या विशेष पथकानं आज शहरातल्या खवरे मार्केट परिसरात असलेल्या चौकात चार पानटपऱ्यांवर कारवाई केली. यामध्ये माव्यासह गुटखा जप्त करण्यात आला. ही कारवाई एपीआय आबा गाढवे यांनी केली. इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी म्हणून आपण ओळखतो. शहरामध्ये यंत्रमाग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं इथल्या कामगारांना मावा, गुटखा, सिगरेट घेण्याची मोठी सवय आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये गुटखा बंदी आहे. असं असताना सुद्धा शहरातल्या चौका चौकातल्या पानटपऱ्यांवर बिनधास्तपणे मावा आणि गुटखा विकला जातो. गेल्या दोन महिन्यांपूर्वी पोलिसांनी या पानटपरी चालकांवर धडक कारवाई करून मावा साहित्य, गुटखा जप्त करण्यात आला होता. पण निवडणुकीच्या कामांमध्ये पोलीस व्यस्त असल्यामुळे पुन्हा पानटपरी चालकांनी बिनधास्तपणे गुटखा, मावा विक्री सुरू ठेवली होती. आज कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या पथकानं शहरातल्या खवरे मार्केट चौकात असलेल्या राजीव गांधी भवनासमोरील चार पानटपऱ्यांवर छापा टाकून गुटखा, मावा जप्त केलाय. यात दोस्ती पान शॉप, सहारा पान शॉप या पानटपरींवर छापा टाकून पोलिसांनी इथलं सर्व साहित्य जप्त केलंय. पोलिसांनी साध्या वेशामध्ये येऊन या ठिकाणी मावा आणि गुटखा विक्री होत असल्याची खात्री करूनच या ठिकाणी छापा टाकला. छाप्यानंतर एकच धावपळ उडाली. पोलिसांनी यातल्या पानटपरी चालकांना ताब्यात घेतलं असून शहरातील अन्य काही भागांमध्ये अशाच बिनधास्तपणे मावा आणि गुटखा विक्री केली जात आहे अशा पानटपऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्याची मागणी होऊ लागली आहे. सध्या मावा सेवन करण्याचं युवा पिढीमध्ये मोठं व्यसन लागले. मावा खायचा आणि रस्त्यावर पिचकाऱ्या मारायच्या आणि त्याची दुर्गंधी सर्व शहरभर पसरवायची. त्यामुळे अशा मावा विक्री चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. ही कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विशेष पथकाचे एपीआय आबा गाढवे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. या कारवाईमुळे पानटपरी चालकांमध्ये एकच खळबळ माजली आहे.